आता मी 35 वर्षानंतर पक्ष बदलतो हे सगळ्या राज्याला माहिती, याचं आत्मपरीक्षण ताईनं करण्याची गरज आहे. आता मुंडे साहेबांची जी काम करण्याची स्टाईल होती, जी पद्धत होती, ती ताईत नसल्यामुळे सोडायची पाळी आलेली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भारतीय जनता पक्षामध्ये जर आताच्या काळात बघितलं गेल्या 5 वर्षामध्ये रेडीमेड कार्यकर्त्याची भारतीय जनता पक्षाला सवय पडलेले आहे. भाजपचे मूळ कार्यकर्ते आहेत, बीड जिल्ह्यातच नाही Maharashtra मध्ये मूळ कार्यकर्ते भाजपमधून नाराज आहेत. फक्त मी पहिल्या सुरुवात केली बाहेर पडायला, अनेक लोक आता यापुढं बाहेर पडतील. आता यापुढे मी भाजपच्या विचाराचे होतो आजपर्यंत. आता आम्ही अजित पवारांच्या सोबत युतीच्या सरकारमध्येच Ajit Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं ठरवलेलं आहे.
अण्णा, 35 वर्ष तुम्ही मुंडे साहेबांसोबत काम केलेलं आहे, आता तुम्ही पक्ष बदलताय, नेमकं कारण?
आता मी 35 वर्षानंतर पक्ष बदलतो हे सगळ्या राज्याला माहिती, याचं आत्मपरीक्षण ताईनं करण्याची गरज आहे. 35 वर्षापूर्वीचे सगळेच कार्यकर्ते, माई आणि माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पक्षापासून दूर चाललेले आहेत.
2009ची निवडणूक असो किंवा 2014ची निवडणूक असो, तुम्ही मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून दिवस आणि रात एक केलेलं आहे, पण आज तुम्ही ते पक्ष सोडून चालले.
मुंडे साहेबाची 2009ची नाही, 1990 पासून मुंडे साहेब विरोधी पक्ष नेते झाल्यापासून वडवणी तालुक्याचं आंदोलन 1992मध्ये झालं, त्यामध्ये गोळीबार झाला. त्यावेळेस विरोधी पक्ष मुंडे साहेब होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी 90 पासून काम करतो आहे. तसं मी 84चा राजकारणी आहे, केसरबाई क्षीरसागर, बळवंतराव कदमासोबत मी काम केलेलं आहे. आणि त्या
सोडण्याचं कारण?
आता मुंडे साहेबांची जी काम करण्याची स्टाईल होती, जी पद्धत होती, ती ताईत नसल्यामुळे सोडायची पाळी आलेली.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.